नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. गोसेखुर्द कालवा शेतकऱ्यांसाठी वरदान की शाप? 10 दिवसांपासून 30 हेक्टर शेती पाण्याखाली. गोसेखुर्द डावा कालवा आणि त्याच्या वितरिका तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान की शाप असा विचार करावयास भाग पाडणारी परिस्थिती सध्या लाखांदूर तालुक्यातील काही भागात पाहावयास मिळत आहे. येथील सावरगाव, खैरीपट, टेंबरी, डांबेविरली शेतशिवारात गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या वितरिकेच्या अपुऱ्या बांधकामामुळे गत 10 दिवसांपासून कमी अधिक 30 हेक्टर शेती पाण्याखाली आली आहे. परिणामी रोवणी झालेले धानपीक तसेच धानाचे पर्रे सडण्याच्या मार्गावर असल्याने येथील नुकसानग्रस्त शेतकरी विवंचनेत सापडला आहे. यावर्षी पर्रे जगवण्यासाठी व रोवणीसाठी पाण्याची नितांत गरज असताना पावसाने दडी मारली असल्याने गोसेखुर्द डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आले. मात्र कालव्यांना पाणी सोडल्यानंतर गत 13 व 17 जुलै रोजी पावसाने दमदार हजेरी लावल्याने शेतीला रोवणी योग्य मुबलक पाणी मिळाले. दरम्यान लाखांदूर तालुक्यातील सावरगाव, टेंबरी, डांबेविरली, खैरीपट आदी गावांतील शेतशिवारात या डाव्या कालव्याच्या वितरिकेचे बांधकाम अपूर्ण आहे. त्यामुळे या कालव्याला सोडलेले पाणी अपुऱ्या वितरिकेमुळे थेट येथील शेतकऱ्यांच्या शेतात शिरले आहे. परिणामी तब्बल 10 दिवसांपासून या परिसरातील कमी अधिक 30 हेक्टर शेती पाण्याखाली आली असून रोवणी झालेले धानपीक तसेच रोवणी योग्य पर्रे सडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे गोसेखुर्द कालवा व त्याच्या वितरिका शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत असल्या तरी अपुऱ्या व निकृष्ट बांधकामामुळे काही भागात ते शेतकऱ्यांसाठी शाप ठरत आहेत. अशा अपुऱ्या आणि निकृष्ट दर्जाच्या कालव्यांचा फटका शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. दरम्यान येथील पाण्याखाली आलेल्या शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. भाताचा तालुका म्हणून प्रसिद्ध असलेल्या लाखांदूर तालुक्यात प्रामुख्याने भाताची शेती केली जाते. या तालुक्यात किंबहुना शेतकऱ्यांकडे कोरडवाहू शेती असल्याने पावसाळ्याच्या पाण्यावरच ते अवलंबून राहायचे. अशात गत काही वर्षात येथे निर्माण झालेल्या गोसेखुर्द डावा कालवा आणि त्याच्या वितरिका येथील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरल्या. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या कालव्याला मुबलक पाणी सोडले जाते. मात्र हे कालवे व वितरिकांच्या बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी परिस्थिती तालुक्यात प्रत्येक पावसाळ्यात पाहावयास मिळते. गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या बॅकवॉटर तर कुठे कालवा फुटल्याने आजवर येथे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली येऊन शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. सावरगाव, टेंबरी, डांबेविरली, खैरीपट या भागात गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या अपुऱ्या बांधकामामुळे दरवर्षी येथील कमी अधिक 30 ते 40 हेक्टर शेती पाण्याखाली येत असते. परिणामी पर्रे सडणे, रोवणी केलेले धानपीक सडणे अशा समस्यांना येथील शेतकरी तोंड देत असतात.
ही परिस्थिती मागील 5 वर्षापासून असल्याने गत 5 वर्षापासून या शेतकऱ्यांना येथे अपेक्षित उत्पन्न घेताच आले नाही. यावर्षी सावरगाव, टेंभरी, डांबेविरली, खैरीपट या 4 गावाव्यतिरिक्त सरांडी बुजुर्ग, विरली बुजुर्ग, मासड यासह अनेक भागात अपुऱ्या बांधकाम तर कुठे निकृष्ट बांधकामामुळे फुटलेल्या कालव्याचे पाणी शेतात शिरून नुकसान झाले आहे. तर याआधी गत काही वर्षात पाऊंगाव, सरांडी, मासड, किन्नी, गुंजेपार, तई, बारवा, दहेगाव परिसरात अनेकदा कालवे फुटल्याचा व बॅकवॉटरचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. सावरगाव येथील काही सुजाण शेतकऱ्यांनी शेती पाण्याखाली आल्याने धान पीक सडण्याच्या मार्गावर असल्याची माहिती येथील तलाठ्यांना दिली. त्यानुसार येथील तलाठी मॅडमनी पाण्याखाली आलेल्या शेतीची पाहणी केली असून छायाचित्र सुद्धा त्यांनी घेतले असल्याची माहिती तलाठी रामटेके मॅडम यांनी दिली आहे.